नमस्कार सखींनो, आज आपण काडवात बनवणार आहोत तुळशीची महालक्ष्म्यासाठी. महालक्ष्मीला जोडवात बनवायची, सोळा पदराची बनवायची काडवात, ती डबल याची बनवायची. मी दाखवते तुम्हाला. मी अशा बनवून ठेवल्या ह्या. हे जोडवात म्हणजे हे अशी दोन असे दोन टोकं येतील, याला जोडवात म्हणायचं. सोळा पदराची बनवायची आपल्याला. अखंड आठ पदर घ्यायचे आणि चार बोटाची बनवायची. मी काडवाती सोळा वाती बनवून ठेवल्या. आमच्याकडं ना महालक्ष्मीचं सगळं सोळा सोळाचं माप असतं. हे पाय, हे चार बोटाचे घ्यायची. अखंड आपल्याला सोळा पदर करायचे ना, तर ते आठ वाती घ्यायचे आपल्याला. ह्या आपल्या पूर्ण आठ वाती झाल्या, सोळा वाती झाल्या आपल्या. अखंड आठ वाती घेतल्या मी. एकदम सोपी वात आहे ही, काही अवघड नाही आहे. हे तुळशीच्या मी हे तुळशीच्या कांड्या करून ठेवल्या होत्या ह्या अशा. आता ही वात आहे, हिला असं ठेवायचं. असं ठेवलं का परत हे असं करून परत असा भाग घ्यायचा आणि ही इथली आहे ना तिचा असा घ्यायचा. हे पहा, हे असे दोन भाग होतील. हे दोन भाग झाले ना, आता आपल्याला कापूस लागेल. हे कापसाचं इथं पीळ देऊन द्यायचे.
ही झाली आपली जोड काडवात महालक्ष्मीची सोळा पदराची महालक्ष्म्यासाठी. हे महालक्ष्म्या जेव घालतात ना त्या दिवशी लावायचे असतं. तुम्हाला अजून एक बनवून दाखवते मी. आपल्याला सोळा पदराची वात बनवायची आहे. अखंड हे चार बोटाची वात बनवायची. अखंड आठ पदर घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि हे आठ, पूर्ण आठ झाले. हे आपली झाली सोळा पदराची वात. आता याची अशी काडवात बनवायची. हे असं इथं ठेवायचं असं, हे परत इकडून घ्यायचं. हे पहा, हे दोन जोडवत येतं. आता हे असं मिळतं घ्यायचं, याला परत बंद करून टाकायचं. हे असं कापूस घ्यायचा. ही गाईच्या तुपात वात लावायची असते. आता महालक्ष्मीचं वळ आले, म्हणलं माझ्या मैत्रिणींना करून दाखवावं. माझं एकदम साधं सिंपल असतं, बाकीचं काहीही नसतं. बनवायचे व्हिडिओ द्यायचे टाकून डायरेक्ट. हे बाई, ही आपली डबल याची झाली महालक्ष्म्यासाठी सोळा पदराची काडवात. आवडली तर अशी नक्की करून बघा आणि महालक्ष्मी आल्या का महालक्ष्मीला लावून द्या. जेवता त्या दिवशी लावून द्यायचं.